मी महेंद्र मोळकर. नान्नजमध्ये आज निवडणुकीच्या काळा काळामध्ये आज रोहित पवार यांचं पैसे वाटप चालू होतं. त्यांच्याच कारखान्याचे कृषी अधिकारी म्हणून मोहिते साहेब आहेत. तिथं पैसे वाटताना आणि त्यांनी कुणा कुणाला किती किती पैसे वाटायची लिस्ट वाटली. आतापर्यंत अं, जवळजवळ पंच्याहत्तर टक्के अं, पैसे ते वाटून आलेत. अजून पंचवीस टक्के त्यांच्याकडे शिल्लक आहेत. त्यांनी आत्ताच ते सगळे त्यांच्याकडे लिस्ट बिस्ट सगळ्या हे आहेत. त्यांची ही गाडी एम एस सोळा एटी चौसष्ट सव्वीस ही कारखान्याची गाडी, ती कारखान्यापासून आलेत. ते त्यांचे ते भापकर आहेत म्हणून अं, पिंपरखेडचे ड्रायव्हर आहेत. हे दोघं पैसे वाटताना आता इथं सापडलेले आहेत पैशासहित आणि कुणा कुणाला वाटले, कुणा कुणाला नाही वाटले, कुणा कुणाला अजून वाटायचे त्यांच्यासहित अं, सगळी लिस्ट पैशासहित आणि कागदासहित सर त्यांना पकडण्यात आलेला आहे. आता थोड्या वेळात आम्ही एकशे बाराला फोन केला, पोलिसांची गाडी येणार आहे आणि त्यांच्यावर अं, जे जे स- उर्वरित सगळी कारवाई आता पुढे होणार आहे. त्यांनी आतापर्यंत जवळजवळ दहा ते पंधरा लाख रुपये वाटलेले तर लाख दोन लाख रुपये यांच्याकडे आता सापडलेले आहेत.